हाय फ्रेंड, तर तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज सकाळ सकाळ मला एक गोष्ट खूप नाराजीची झाली की की नाही का डोकं खूप दुखायला लागलं होतं माझं सकाळपासूनच. पण सहज म्हणलं जाऊ द्या की व्हिडिओचा बघू, व्ह्यूज तर किती आले ते बघू म्हणून तो व्हिडिओ बघितला. तर नाराजी याच गोष्टीची आहे की व्ह्यूज येत नाही आहे, ते सबस्क्रायबर तर येतच नाही ते तुम्हाला तर माहिती. पण मी प्रयत्न करत राहिले तर एखाद्या वेळेस पुढं जाऊन एखादं सबस्क्रायबर म्हणा की व्ह्यूज म्हणा येतील. पण आता काय सांगणार मी, मला पण खूप इच्छा आहे चांगले चांगले व्हिडिओ बनवावे, बाहेर जावं, व्हिडिओ बनवावे, थोडं एन्जॉय करून व्हिडिओ बनवावे. पण घरात वातावरण तेवढं एन्जॉयचं नाही आहे हो. समजा आता मी जर बसले एक काम राहिले वगैरे तर काम केल्याशिवाय तर भाग नाही. तुम्हाला तर माहिती घरात दोन मुलं येते, सासू सासरे, तर सगळं आपलं मनासारखं नाही होत. आपल्याला कधी चिड येते, कधी वैताग येतो. तर माझं आज तसंच झालं बरं का. थोडंसं काम राहिलं होतं आणि मग थोडंसं किरकिर झाली सासूची ना आधी माझी किरकिर झाली थोडीशी. तर मला पण काही किरकिर करू वाटत नाही. जर आपल्याला, तुम्हाला खरं सांगते मी, जर आपण पूर्ण 100% काम करत असेल घरी, आपण सगळं सगळं आवरत असेल तरी ना सासू सासरे असे असतात की ते काही ना काय काही ना काही तर प्रॉब्लेम काढतच असतात. तसंच माझं सासूचं झालं आणि माझं झालं. सकाळ सकाळ भांडण, थोडंसं भांडण नाही म्हणणार मी, थोडीशी किरकिरीच म्हणणार की किरकिरी कुठल्या गोष्टी. मला काय वाटतं माहिती आहे का की आपण किरकिरी केली पाहिजे ना, तर करा किरकिरी. मला असं नाही म्हणत माझं आयुष्य काय लई चांगलं नाही आहे, माझं पुढचं पण वाईटच आहे, सगळं वाईटच आहे. पण तरी पण आपण किरकिर करतो ना, तर जरा सहज आपण एक विचार करायचा की समोरच्या बाईला जरा दोन मुलं येते, तिला पण काम पडत असेल, ती सुद्धा वैतागत असेल, तसलं काय माझंच आयुष्य खराब आहे तर मी काय कुठल्या सासूला सासऱ्याला कुणाला दोष देणार, नवऱ्याला दोष देणार. तर मी कुणाला दोष नाही देत, मला आवडत पण नाही की सारखं सारखं नाही का असं हे करायचं. पण आज मी लय नाराज झाले, मग माझी इच्छा झाली की मी सकाळ सकाळ व्हिडिओ बनवणार. जाऊ दे तिकडं की आपल्या मन आपण. मी माझ्या मम्मीला पण सांगत नाही बरं का, का तर का माझ्या मम्मी एकतर आधीच टेन्शनमध्ये आहे. माझी मम्मी एकतर मला आधीच बोलते की तू लय मोठं डिसिजन घेतला आहे, जाऊ दे, नको करू, असं कर तसं कर. तर मग मी माझ्या मम्मीवर पण लई चिडते. तुम्हाला खरं सांगू का, तर चिडचिड माझी याच गोष्टीवर होती की जे पण फोन करतं ती एकच गोष्ट बोलतं की तू काय स्वतःच्या मनाचा कारभार करते, तू काय स्वतःच्या मनाचा कारभार करते. तर तुम्हीच सांगा, मी काय माझ्या मनाचा कारभार केला? ऑपरेशन झालं काय झालं तर माझंच दुखणार आहे ना, थोडी ना यांना कुणाला काही त्रास होणार आहे. काय वाटोळं माझं झालं तर माझ्या नवऱ्याचं आणि माझंच होणार आहे ना, दुसरं कुणाचं काय होणार आहे. आणि दुःख मला जेवढं दुःख होईल ना तेवढं फक्त माझ्या आईबापाला दुःख. तर मग मी विषय सोडून दिला तो. मी सकाळी थोडीशी किरकिर केली, मला पण खूप वैताग येतो. मी पण माणूसच आहे ना, मी कुठलं कुठलं काम करणार, घरातलं काम करावं लागतं, बाहेरचं काम करावं लागतं.
माझे सासू सासरे म्हातारे आहेत म्हणून हॉस्पिटलमध्ये जरी गेले तरी मग मला सगळं बघावं लागतंय, डॉक्युमेंटचं सगळं मला बघावं लागतं. मी कुणावर नाराज होते का? तुम्हीच सांगा. मी कुणावर नाराज नाही होत. काय नाराज व्हायचंय? माझ्या नवऱ्यासाठी करते मी, माझ्या लेकरांसाठी, माझ्यासाठी करते. मी कुणावर नाराज नाही होत. आणि तरी पण जर समजा आपल्यावर कुणी चिडलं ना तर मला पण खूप राग येतो. मग मी पण सहन करते, सहन करते करते. मग मी एकाच दिवशी अशी जर धुते सगळ्यांना, मग धुवावंच लागतं. माणूस एखादं जर गरीब, एखादं जर सगळं सहन करत असलं ना तर समोरचा माणूस कधीच असं नाही म्हणत की जाऊ दे बाबा, त्याच्या आयुष्यात अडचणी आहेत म्हणून ते सहन करतंय. तर त्याला अजून त्रास त्रास देणार, त्याला अजून टोचवणार की तो माणूस असा एकदम भडकून उठावा आणि ह्यांच्याशी भांडण करावं. तर मी केलं शेवटी सकाळ सकाळी किरकिरी. आणि आजारी व्हायच्या आधी पण आम्ही हमेशा माझ्या सासू सासऱ्यांना सांभाळले. मी कधीच असं म्हणलं नाही की नाही का की मी का सांभाळू ह्यांना, अजून एक मुलगा आहे, आता एवढा आजारी माझे मिस्टर पडले तर मी पण निघून जाते, मी पण बाजूला राहते. किंवा मी कधीच बोलले नाही की मी बाजूला राहणार की मी काय करणार. का तर मला माहिती आहे की ह्यांनी माझे मिस्टर म्हणजे मोठे येते की मला शेवटी माझ्या सासू सासऱ्यांना सांभाळावंच लागणार आहे. तर मी कधीच नाही बोलले बरं का. आणि आता तर माझ्यावर खूप वाईट वेळ आहे, तर आता तर मला शेवटी सगळ्यांना सोबत घेऊनच चालावं लागणार आहे. मी कायम असा विचार करते, अपर्णा म्हणतं ना माणूस की एखादं माणूस जर समजत असलं, समजून घेत असलं ना तर कुणी त्याला समजून घ्यायचा प्रयत्न करत नाही. मग दुसरे जे समोरचे माणसं असतात ना ती त्याच्या वाकड्यात शिरायला बघणार. हां, तर आता तर माझी सासू अशी बोलायला लागली, सासरे असे बोलायला लागले की आता तर हिनी नवीनच खेळ चालू केला आहे, यूट्यूबचा खेळ चालू केला आहे, व्हिडिओ बनवायचा खेळ चालू केला आहे. आता हा खेळ आहे का सांगा बरं तुम्ही, तुम्हीच सांगा मला, हा खेळ आहे का? तर जाऊ दे, आपल्या घरच्या गोष्टी तर काय अशा चालतच राहतात. मला पण नाही इच्छा हो असं व्हिडिओ बनवायची की नाही का लोकांना सांगायची, पण आज मन नाराज होतं म्हणून बनवला व्हिडिओ. मिस्टर पण नाहीत घरी, नाही तर मिस्टरांना सांगून कसं आपलं मन हलकं करतो आपण, तर ते पण नाही आहेत घरात. आज ना खूप नाराजी झाली, आज विषयच माझं म्हणजे असं लई मन नाराज आहे. तर बघू मी आज तुळजापूरला जाणार आहे का, तर तुम्हाला माहिती आहे नवरात्र चालू आहे, तुळजापूरची यात्रा चालू आहे. तर तिकडे गेले ना तर जरा बरं वाटेल मला, मनाला शांती भेटेल. तर मी जाईल, बघू तुमच्यासाठी पण तुळजापूर, तुम्ही तुळजापूर बघू शकाल असं मी नक्की करेल. मी व्हिडिओ तिथला काढल. आणि देवाच्या पाया पडायला तिकडं तर जाणार नाही का, तर खूप गर्दी असते, लहान मुलगी माझ्यासोबत तुम्हाला तर माहिती आहे. तर मी तरी पण तुमच्यासाठी तुळजापूरची यात्रा जरूर व्हिडिओ काढल. तर बाय फ्रेंड्स, माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज शेअर करा. मी शेअर करत नाही तर तुम्ही तर करा. बाय.